जात, माणसाची जात नाही नाही, माणसाने निर्माण केलेली जात. आज थोडं वेगळ्या विषयावर बोलते असं तुम्हाला वाटेल, पण गरजेचं आहे. याची जात कोणती आहे सांगू शकाल का तुम्ही? याची जात तुम्हीच काय, ह्या जगात कोणीच नाही सांगू शकत. कारण काय आहे ना, विज्ञानाने कितीही प्रगती केली असली तरीसुद्धा आजपर्यंत विज्ञान इतक्या सगळ्या गोष्टींचा शोध लावू शकलं, पण याची जात कोणती याचा शोध नाही लावू शकला. जर हा सांगाडा काही वैज्ञानिकांकडे दिला तर ते नक्कीच सांगतील की हा पुरुषाचा सांगाडा आहे की स्त्रीचा सांगाडा आहे, याचं वय काय आहे, मृत्यूच्या वेळी याचं वय काय होतं, याचा डी एन ए काय आहे, हा गोरा होता की काळा होता, आणि बऱ्याच गोष्टी. पण कुठलाही सायंटिस्ट हे नाही सांगू शकणार की याची जात कोणती होती, कारण जात या गोष्टीला कदाचित वैज्ञानिकांनी सुद्धा निरुपयोगीच समजलेलं आहे. अशी कुठली गोष्ट अस्तित्वात तरी असते का? मला मान्य आहे, सामाजिक, आर्थिक, राजकीय न्यायाच्या दृष्टीने समाजाचं काही भागांमध्ये वर्गीकरण होणं आवश्यक असेल, पण जेव्हा एक माणूस म्हणून जगण्याची वेळ येते त्यावेळेला समोरच्या माणसाला तुम्ही माणूस म्हणूनच पाहिलं पाहिजे. जेव्हा कोणाला तरी मदतीची गरज असते, जेव्हा खरंच कोणाला तरी आधाराची गरज असते, त्यावेळेला त्याची जात कोणती हे न पाहता तो एक माणूस आहे इतकं जरी आपल्याला पाहता आलं ना तरी सुद्धा आपल्याला माणूस म्हणून घेण्याचा अधिकार असेल. थोडंसंच बोलायचं होतं पण गरजेचं होतं, कारण जात, धर्म या विषयावरती आजकाल माणूसच माणसाचं इतकं जास्त शोषण करत आहे की माणसाला खरंच माणूस म्हणावं का हा प्रश्न पडत आहे. नक्की विचार करा आणि पहा, जमलं तर शोध लावता येतोय का. जे चित्र मी तुम्हाला दाखवलं त्याची जात कोणती. विचार पटला असेल तरच व्हिडिओला like आणि share करा, नाहीतर अनलाईकचं बटन तुमच्यासाठी ओपन आहे. असेच जर विचार तुम्हाला आवडत असतील तर हेच व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला subscribe नक्की करा. Thank you.